जालन्यातील मामा चौक येथे भाजपाच्या जिल्ह्यातील सहाव्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन कार्यक्रमास दानवे यांची प्रमुख उपस्थिती. सहाव्यांदा खासदारकीचा षटकार मारण्यासाठी रावसाहेब दानवे सज्ज. गुरुवार रोजी जालना शहरातील मामा चौक येथे भाजपच्या सहाव्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जालना लोकसभेचे भाजपाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले की, जिल्हाभरातून आपणास चांगला प्रतिसाद मिळत असून येणाऱ्या 8 तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची जाहीर सभा होणार असून या सभेसाठी जिल्हाभरातून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. जालना लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येत असून काल भोकरदन आणि जाफराबाद येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाले असून उद्या बदनापूर तसेच पैठण येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन होणार असल्याची माहिती दानवे यांनी दिली. येणाऱ्या 13 तारखेला जनता आपल्याला पुन्हा निवडून देईल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी भरघोस मतदान करतील असा आपल्याला विश्वास असल्याचे दानवे म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अरविंद चव्हाण, रिपाईचे ब्रह्मानंद चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. रावसाहेब दानवे सहाव्यांदा लोकसभा निवडणूक लढवत असून शिवसेना फुटीनंतर यंदा दानवे यांची प्रतिष्ठा पणाला लागली. मात्र सहाव्यांदा खासदारकीचा षटकार मारण्यासाठी रावसाहेब दानवे सज्ज झालेत.
त्यांच्या साक्षीनं लोकसभेच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. हे कार्यालय या ठिकाणून आपल्या जालना शहर आणि जालना जिल्ह्याची प्रचार यंत्रणा चालू राहणार आहे. भोकरदनला, जाफराबादला आज कार्यालय उघडलंय, उद्या बदनापूरचं कार्यालय उघडणार आहे. काल पैठणचं कार्यालय ओपन केलं, 2 दिवस अगोदर फुलंब्रीचं कार्यालय ओपन केलं. या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा येतात. 6चे 6 कार्यालय आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. मला खात्री आहे की 13 तारखेला जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये कमळ निशाणीचं बटन दाबून लोक मला मतदार आपले लोकसभेत पाठवतील आणि या देशाचं प्रधानमंत्री पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी करतील, एवढीच मला स्वतःला अपेक्षा आहे. मित्र, जालन्यात काय केलं, काय झालं, जिल्ह्याचा विकास काय झाला, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. जागा कमी आहे, ट्रॉफिक जाम होते आणि त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. मी नेहमीच बोलतो, आपण ऐकता, अनेक सभा संमेलन होतील. फक्त आपल्याला एक आग्रहाचं निमंत्रण आहे की 8 तारखेला अमित भाई शहा यांची जालन्याला सभा आहे. आपण सर्वांनी त्या सभेला यावं अशी विनंती करतो. आपण आल्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.